सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील वडजल येथील माणदेशी कृषी पर्यटन केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते झाले काटकर <स्थाथा> व जनार्दन काटकर या बंधूंनी त्यांच्या अथक प्रयत्नातून सर्वात मोठे पर्यटन केंद्र सगळ्याला प्राकर सर्व जनार्दन टाकत या बंदुस्ती एक अपेक्षा होती की या कृषी पर्यटनाचे उद्घाटन नामदा जयकुमार बोरेभोगे यांच्या हस्ते व्हावी खरोखर त्यांची अपेक्षा अपूर्ण झालेली आहे त्याचं कारण आहे की सर्वात मोठं आम्ही कृषी पर्यटन केंद्र म्हणून नावं उद्य आहे उभारलेलं आहे आणि अशा या केंद्राचं उद्घाटन नामदा जयकुमार बोरेभोवेच्या काल रामधनजय कुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते कृषी पर्यटन केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेले आहे आपले दृश्य पाहतोय ते कृषी पर्यटन केंद्राचा उद्घाटन समारंभ नामधरजय कुमार गोरेभाऊ यांच्यासोबत आहेत शिवाजीराव शिंदे नाबा गोरे थरादा काटकर सर आहेत काटकर आहेत तुळशीराम काटकर आहेत उद्धव काटकर आहेत आणि परिसरातील

तुळशीराम भाटकर हो व जनार्दन तुळशीराम भाटकर यांच्या वतीने बहात्तर सप्ताह होणार आहे आपण दृष्टी पुन्हा एकदा बघतोय गज मंडळाचं आहे तर त्या गज एक वैभव आहे आपण दृश्य पाहतोय ते नामदा कुमार बोरे यांचं सरकार केराला तुळशीराम काटकर काटकर बंधूंच्या वतीने होत आहे हा सत्कार

त्या ठिकाणी चार बाजूला आपण बघतोय ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून आणि खर तर डॉक्टर साहेब म्हणजे हा महान तालुकाच आहे यात प्रश्न निर्माण होतोय कारण आपण बघतोय चारी बाजूला पाणीच पाणी आज या ठिकाणी जिथं भाऊ नेहमी सांगतात की तुळशीच्या लग्नाला ऊस मिळत नव्हता आज आम्ही बघतोय तालुक्यातून आज इथं टोळी मिळत नाही ऊस तोडायला अशी परिस्थिती निर्माण झाली आणि आज आपण सर्वजण बघताय की या ठिकाणी उभं राहिलंय हे सर्व शक्य झालं ते आपल्या मान तालुक्याचे तारणहार कर्तव्यगार आमदार आणि सध्याचे मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्यामुळं मी या ठिकाणी विनंती करतो या मानदेशी कृषी पर्यटन केंद्राचे सर्वे या सर्व याला विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करायचं नमस्कार आदरणीय भाऊ त्यांचे सर्व या ठिकाणी पदाधिकारी आणि आमचे या ठिकाणी असलेले चार पाच गावचे गती मंडळ पाहुणे सर्व उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो माझी इच्छा पूर्ण झाली बरोबर त्यावेळेस दुःख तो हा ओळ्यात वासू येतात हा मला आनंद झाला आहे की ज्या भाऊनी आम्हाला उभा केलं आम्ही त्यांना सांगितल्याची गरज नाही आणि त्यांनी आम्हाला ओळखण्याची गरज नाही त्यांचे त्यांच्या आत्म्यात आणि हृदयात आम्ही वाचलेलो व्यक्ती आहे परंतु या व्यक्तीच्या नावाचं काहीतरी आपण पुढे चालवावं आपला एकदा मोठा माणूस पुढं चाललेला आहे त्याच्या मागं पाठीमागे काहीतरी एखादी वस्तू असावी अशी मनापासून आमची इच्छा आणि खरोखरच त्या भाऊंसाठी आम्ही थांबलेलो होतो आणि तिने देखील आम्हाला शब्द दिला होता की खरोखरच आपले कार्य बघण्यासाठी आमच्या था पाठीवर थाप टाकण्यासाठी आम्ही येणार आहे आणि खरोखरच भाऊ हे तुम्ही आलात आणि आम्ही गगनात मागून एवढा आम्हाला आनंद झालेला आहे आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळाला असाच मिळावा एवढंच नव्हे तर आता जवळजवळ सात टक्के काम झालेलं आहे के काम करून परत दीड वर्ष करणार आहे आणि असा काही प्रकल्प करत आहे की आमच्या भाऊंचं नाव हो। आमचं नाही आम्ही कष्ट आहे आमचं काय फक्त नाम मात्र आहे समाज हा नाम मात्र आहे करता करता विठ्ठल पांडुरंग आमच्या या ठिकाणी आणि त्याच्या एवढंच आम्ही सांगून आमच्या या ठिकाणी धन्य समजतो आणि तिने आलं आमच्या या जमिनीला आमच्या डोंगरमात्याला पाहायला आला आणि आमचं भाग्य समजतो आणि धन्य मानतो यावेळी नामदार कुमार मोरे भाऊ यांनी हिराला काटकर सर व जनार्दन काटकर सर या बंधूंचं कृ कृषी पर्यटन उभारल्याबद्दल मनापासून कौतुक केलं आणि त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देत त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे या मनोगतामध्ये त्यांनी बारामतीकडे हे प्रेक्षकांचं लक्ष वेधलेलं आहे चला तर आपण भाऊंचं मनोगत ऐकूया अनेक पिढ्या घडवण्याचं काम केलं आदरणीय पाटकर सर त्यांच्या सोबत त्यांचे सगळे कुटुंबीय त्यांच्या आता कशा प्रयत्नातनं त्यांनी घेतलेली प्रचंड मेहनत त्यातून उभं राहिलेलं हे विश्व आपण सगळेकडे या ठिकाणी पाहतोय इथं आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याची भव्यता इथं आल्यानंतर समजते सर मला सारखं सांगत होते की कृषी पर्यटन कृषी पर्यटन हे काहीतरी आम्ही क्षण भाऊ तुम्ही आल्या क्षण मी काय सुरुवात करता मला ते एक दोन तीन वेळा कार्यक्रम माझं पुढे झाला अनेकदा सरांनी विनंती केली पण भाऊ तुम्ही आलं पाहिजे अशा पद्धतीची सातत्याने त्यांनी भूमिका घेतली आज तो योग आला मला वाटतं दुपारपासून सकाळपासून तुम्ही सगळ्यांनी वाट बघताय खूप व्यस्त असा कार्यक्रम पण या कार्यक्रमाला आलंच पाहिजे ही भावना सातत्याने माझ्या मनामध्ये जसा जसा उशीर होतो तस तसं तस सगळ्यांचा चेहरा डोळ्यासमोर येत होता कारण सगळ्यांचा आणि माझं ना तर फक्त कार्यकर्ता सहकारी एवढ्यापुरतं मर्यादित नाही जसं मी मान तालुक्यामध्ये आलो तेव्हापासून सगळ्यांनी प्रचंड प्रेम माझ्यासारख्या एका सहकार्यावर केलं ते प्रेम करत असताना त्यांच्यावर अनेक बंधन असताना सुद्धा सगळी बंधन त्यांनी त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये कायम आमचा भाऊ राहिला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि आज मी आमदार नंतर असेल मी जिल्हा परिषद सदस्य असतानाच सरांनी या जिल्ह्यातल्या अनेक क्रीडा संघटनेचा अध्यक्ष जयाभाऊ असावा म्हणून सरांनी प्रयत्न केले आज मला वाटतं मी चार जिल्हा संघटनेचा अध्यक्ष आहे <laughs> त्यामध्ये माझं झिरो टक्के योगदान आहे शंभर टक्के योगदान सरांचं आहे परवाच राज्यामध्ये ऑलिम्पिक संघटनेची निवड झाली निवड निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये एका बाजूला अजित पवार उभे होते दुसऱ्या बाजूला ऑलिम्पिक संघटनेचा सुद्धा सातारा तिन्चा अध्यक्ष मला करण्याचं काम आमच्या तटकर सरांनी केलं अशा अनेक संघटना आहेत जवळजवळ तीन चार संघटना त्या संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करतो करत असताना सराने अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलं अनेक विद्यार्थ्यांना बळ देत असता त्याच्या नोकरीसाठी त्याच्या खेळासाठी प्रचंड मोठे प्रयत्न सरांनी सर असतील सर असतील दोघांनी सातत्याने केलं प्रचंड अडचणी असताना केलं गावात कमी परंतु माझ्या कामात जेव्हा जेव्हा आवश्यकता असेल निवडणूक लागली की बिचारा सगळं सुरू जिरा स्पर्धा असल्या की सगळ्या सोडून मानदेश महोत्सव असला तरी सगळा सोडून हा माणूस सातत्यानं माझ्यासोबत माझ्या सगळ्याच कामामध्ये मला साथ देण्याचं सा काम काटकर सरांनी केलं त्यामुळं माझ्या जगण काटकर सरांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी आहे गेल्या काही दिवसापासून जसं निवृत्त झाले तेव्हापासून आता सांगायचं की आता आम्ही मोकळं झाले आता आम्हाला अडचण नाही आता आम्ही सातत्यानं तुमच्या सोबत राहू अशा पद्धतीची भूमिका सरांनी सातत्यानं मांडली अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतोय जसं रिटायरमेंट झाली तेव्हापासून या भागामध्ये एक विश्व निर्माण करण्याचं काम कारण त्यांनी आतापर्यंत सातत्यानं प्रतिकूल परिस्थितीतच काम केलं मान सारख्या दुर्गाम तालुक्यामध्ये अनेक खेळाडू घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आपण सगळ्यांनी पाहतोय तेव्हा या महाराणावर हे करण्याचा धानस मी लांबून बघत होतो मलाही कळत नव्हतं नेमकं काय झालं कुठं चाललंय पण इथं जेव्हा मी लांबून बघत होतो तेव्हा ही भव्यजीवी अशी वास्तू या ठिकाणी मी लांबून बघितली पण इथं आल्यानंतर तर विश्व वेगळा आहे आणि खऱ्या अर्थानं निसर्गरम्य परिसरात राहण्याचा मला प्रचंड आवड आहे अनेक लोक म्हणतात तुम्ही आमदार झालाय मंत्री झालाय पण तुम्ही एका खेडेगावात छोट्याच्या वस्तीवर का राहता असा अनेकांचा सातत्यानं मला प्रश्न असतो त्याला कारण आहे की एकदा माझ्या घराच्या बाहेर येईपर्यंत लोक अनेकदा विचार करतात माझे अनेक मित्र येतात आणि ते मित्र बाहेर झाल्यानंतर म्हणतात की हा इकडं कुठं राहतोय इकडं कुठं राहतोय पण जेव्हा माझ्या घराचं गेट उघडतं गेट बघितल्यानंतर त्याला कळत की मी कुठे राहतोय जेव्हा मुंबईत सुद्धा येत नाही समुद्राच्या काठावर तो फील माझ्या घरी आल्यावर येतो याला ये कारण आहे की निसर्गाने आणि सगळ्यांनी अशाच पद्धतीचं विश्व इथं निर्माण केलं आपण बघतो इथं कुठली सुविधा नाही अशी सुविधा नाही मला मला एक हॅन्डवेज दिला होता हे कृषी पर्यटन करत असताना इथं गणपतीचं मंदिर आहे इथं हल्ली मंडप आहे आता वाढदिवसाचा समुद्र आहे तिथे खाली येतो मी बघितलं वाढदिवस साजरा करण्याची व्यवस्था आहे अशा अनेक सुविधा फळबागा असतील बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी उभ्या केल्या तेवढा मोठा हॉल पण या ठिकाणी उभा केलाय मला वाटतं छोटे मोठे कार्यक्रम जर असता सर चांगला झाला तर इथं छोटे मोठे कार्यक्रम व्हायला आता कुठली अडचण येणार नाही अनेक लोक आपला अशा निसर्ग परिसरामध्ये आपले छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी करतील आणि खऱ्या अर्थानं जे पर्यटन कृषी पर्यटन म्हणून आपण त्याला नाव दिले ते खऱ्या अर्थानं ते कृषी पर्यटन सिद्धीला जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण केली आपण आपल्या आपल्याला सातत्य पूर्वी मुलं घडवण्याचं वेळ होत आता निसर्गामध्ये आपल्याला हे सगळं नव्यानं घडवण्याच वेळ आपल्याला आपल्याला आहे याचा आनंद मला आहे आपण या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी आलाय वास्तविक आता अनेक संघाने उपस्थित आहेत सगळ्यांची क्षण मागे आपल्या सगळ्यांचं नाव घेणं वास्तविक अपेक्षित आहे परंतु का सकाळपासून कार्यक्रम व्यवस्था कार्यक्रम आहेत अजून चार ठिकाणी जाऊन कार्यक्रमाला पोहोचायचंय इथेही लोक सकाळपासून वाट बघत आहेत बाकीची कुठली औपचारिकता न पार पाडतात सर मी एवढंच सांगेन खूप सुंदर हे कृषी पर्यटन केंद्र आपण उभं केलेलं आहे आपलं जेवढं करावं तेवढं तो कमी आहे <प्रावाद> आज ही झाडं छोटी छोटी आहे आणखीन झाडाची लागण आपण करताय करत करताय जेव्हा खऱ्या अर्थाने ही झाडे मोठी होती तेव्हा हा परिसर आणखी निसर्गरम्य होईल आणि बघा पाणी तर इथं दिसते आनंद काय वाटतो आपण दुष्काळी भागात आता इथं जर पाणी आलं नसतं तर इथं काय असतात कुसळ असतील पण आता डोंगराचा खर्चा सगळा पट्टा जो आपला सगळा भागायचा आहे आणि आता जे आपलं टेंबूचं काम आता होतंय या बाजूला आता कुरवाडला या बाजूला सगळं पाणी आता नव्यानं येते ते पाणी आल्या तर बाराच्या बारा महिने आपल्या भागातलं पाणी कमी होणार नाही या तलावाचं पाणी आता कधी कमी होणार नाही जेव्हा कधी कमी होईल तेव्हा तर तलाव पुन्हा भरून घ्यायची व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळे आता या भागातला पाण्याचा कायमचा प्रश्न आता सुटणार आहे त्यामुळे आम्हाला जो कलम लागला होता आम्ही दुष्काळी आहे मागासले आहे असा जो विषय होता तो आता संपलेला आहे त्यामुळे तो बागामती आले तिथे आणि सातत्याने सांगत होतो की आमची स्पर्धा कुणाशी आहे तर आमची स्पर्धा बारामतीची आहे बारामतीवाल आमच्या मुली घेऊन तिकडे तर त्यांच्या मुली त्याला आमच्याकडे येत नाही <laughs> तो काळ आम्हाला बदलायचा होता की बारामतीच्या मुलीचा बाप मुलीला बघायला मान तालुक्यात येईल तेव्हा आमचा <laughs> ती परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण बारामतीच्या शेतकऱ्याकडून दोन एकर शेती नाही तर तीन एकर शेती मधला बँकेचा कॉलम असतो त्याच्यावर द्यायला जागाच नाही <laughs> <laughs> मधल्या बँकेचा कॉलमवर याला जागाच नाही पण आमच्याकडे दहा एकरचा पंधरा एकरचा वीस एकरचा शेतकरी आहे पण बँकेचा कॉलम रिकाम आहे आणि असला तरी माझला दवाजाच करतो भानगडी करत नाही असं स्वाभिमानी माणूस सांगतात आमचा माणूस स्वाभिमानी आहे आणि तेव्हा सक्षम आहे आजही आम्ही काय नसतो की बारामतीच्या कुठल्या बघा तिकडच्या बस संस्था का ठेवी पुण्याच्या तिकडं कर्ज काढणाऱ्यांची संख्या जास्त आहे आमच्याकडे ठेवी ठेवण्याची संख्या जास्त आहे तेव्हा आमचा शेतकरी सन्मान अगदी काय शेतात उत्पन्न झालं तर बँकेचा वेगळी करतो पण स्वतःचा कुटुंब अगदी दुधावर पाण्यावर भाजी पाण्यावर स्वतःच कुटुंब चालवत असतो असा आमचा स्वाभिमानी माणूस आहे त्यामुळं प्रचंड पन्नास पन्नास एकर शेती असणाऱ्या लोकांना आत्महत्या करायला लागते पण आमचा शेतकरी प्रचंड दुष्काळी भागात असला तर कधीही आत्महत्या करत नाही कायम जीवन जगण्याचा संघर्ष करतो कारण त्याला या मातीने या प्रयुसना त्याला संघर्ष करायला शिकवलेला आहे आणि त्या संघर्षातनं तयार झालेला माणूस आमचा कधी वाया जात नाही अशा पद्धतीची पिढी या आमच्या भागामध्ये तयार झाली म्हणून सर मला मनापासूनच आनंद आहे की आमच्या एका सहकार्यानं या ठिकाणी एक वेगळं विश्व निर्माण करायचा प्रयत्न केलाय हा प्रयत्न आता चालू झाला आहे जसं जसं हे फुलं जाईल तसं तसं देखणरूप आपल्या सगळ्यांच्या फुलं भविष्यात येईल मी एवढं सांगतो आता इथे येत असताना सर बाकी सगळं जाऊया पण सराच्या पर्यटन केंद्राला व्यवस्था मी केवढीच अडचण आहे पण ती अडचण सोडवण्याचं काम आता इथं जेव्हा सर जेव्हा डांबर होईल तेव्हा सगळं भूगाट सुटत या ठिकाणी आपण एक सुंदर असं जे हे कृषी पर्यटन केंद्र तयार केलंय त्याला मी मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जाताने म्हणून सांगतो आज उदारे आता फक्त इथे येऊन चालणार नाही एकदा या कृषी च्या ठिकाणी एवढ्या निसर्गरम्य परिसरात एकदा कधीतरी दुपारच्या जेवणाला मला बोलवावं अशा पद्धतीची विनंती आहे सगळ्यांना सगळे मला जीवन देतील आपलं उत्सुक करू या ठिकाणी एकदा घरगुती जेवणाचं निमंत्रण आपण मला द्या मी नक्की त्यावेळी वेळ काढून आपल्या या ठिकाणी हे सगळं पर्यटन जे आपलं बनवलंय आपण हे सगळं स्वतः आपण घेऊन पाहूया आज थोडा वेळ कमी सगळ्या आपली क्षमा मागतो आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि उत्तर उत्तर हे कृषी पर्यटन केंद्र अधिक सुंदर व्हावं अशा पद्धतीच्या अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो श्री चैतन्य पत संस्थेनं सुद्धा कृषी पर्यटन केंद्रास भेट दिलेली आहे आपण दृश्य पाहतोय ते दृश्य आहे चैतन्य पद संस्थेचे चेअरमन नंदकुमार खोत हे हिरालाल काटकर सर यांचा सत्कार करत आहेत